आता आयुष्यात केलेलं काही समाजकारण, काही राजकारण या बाबतीत मी तुम्हाला सांगणार आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ. मी जनता विद्यालयात साधारण पाच साधारण पाचवी सहावी इयत्तेत असेल तेव्हा पुण्याचे त्र्यंबकराव आपटे हे गणिताचे शिक्षक होते. ते कट्टर संघ स्वयंसेवक असल्यामुळे त्यांनी शाळेतले दुसरे शिक्षक प्रद्युम्न कुंटे यांच्या मदतीने खोपोलीला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची बालांची शाखा सुरू केली. शाळा संपल्यावर मी व माझे मित्र त्या शाखेत जायचो. ध्वजप्रणाम, मग भरपूर खेळ, कधीकधी आम्हाला समजेल असे राष्ट्रभक्तीचे धडे देणारे बौद्धिक आणि शेवटी नमस्ते सदा वत्सले मातृभूमे ही प्रार्थना असा तासभर दैनंदिन शाखेचा कार्यक्रम असायचा. रक्षाबंधन, विजयादशमीला शस्त्रपूजन आणि संचलन असे विविध उत्सव साजरे केले जायचे. एक वर्षी तर संचलना संचलनाला नेरळ आणि कर्जतहून घोष म्हणजे संघाचे बँड पथक आलेले होते. संपूर्ण गणवेशात गावातील मुख्य रस्त्यावरून छाती पुढे काढून एका तालात शिस्तीत संचलन करताना खूप धन्यता वाटायची. शाळेच्या मैदानावर संघ शाखा भरवायला संस्थाचालकांचा विरोध होता. त्यामुळे पहिल्यांदा आमची शाखा किसनराव गोखले यांच्या घराच्या पडवीत भरत असे. नंतर ती वरच्या खोपोलीतल्या मारुती मंदिरात भरत असे. काही काळ वरच्या खोपोलीतल्या विठ्ठल मंदिरात भरायची, तर नंतर चुनीलाल शेठ गुंडेचा यांच्या पेपर फॅक्टरीच्या मोकळ्या मैदानात आमची शाखा भरत असे. माझ्या घराजवळच्या मैदानात शाखा भरत असे तेव्हा ध्वजाचा लोखंडी स्टँड, शिट्टी वगैरे सामग्री माझ्या घरीच असायची. दहावी अकरावी या काळात शाखा भरणे थोडे अनियमित झाले आणि मग बंदच झाले. त्यानंतर पुण्यात कायम राहायला आल्यावर सदाशिव पेठेत शिवाजी मंदिर दैनंदिन प्रातःशाखेत काही दिवस जात असे. पुण्याला आल्यावर मी शिर्डी इथे एका प्रशिक्षण वर्गाला सुद्धा गेलो होतो. व्यावसायिक कामामुळे सततचे पुणे खोपोली, पुणे मुंबई आणि अन्यत्र प्रवास यामुळे मग शाखेत जाणे बंद झाले. त्यात अधूनमधून जुन्या कार्यकर्त्यांच्या आग्रहामुळे भारतीय जनता पार्टीच्या खोपोली नगरपालिका निवडणुकांच्या नियोजनातही भाग घ्यावा लागत असे. जनसंघ. मी शाळेत होतो तेव्हा आत्ताचा भारतीय जनता पक्ष जनसंघ नावाने ओळखला जात होता. पक्षाची निशाणी होती पणती. त्या वयात कसले आले राजकारण आणि पक्ष वगैरे. निवडणुका आल्या की सर्वांना शर्टाला सेफ्टी पिनने छातीवर लावायला पणतीचे छोटे गोल कागदी चित्र मिळायचे, याचेच अप्रूप वाटत असे. नंतर नंतर प्लास्टिकची पणती मिळाली तर असा आनंद व्हायचा म्हणून सांगू, एकदम सॉलिड रुबाब वाटायचा. प्रचाराच्या वेळेस भेळ वगैरेही खायला मिळत असे.
तसं बघितलं तर जनसंघाचा काहीच जोर नव्हता. रायगड जिल्ह्यात मोठा पक्ष काँग्रेस, त्याचे चिन्ह होते बैलजोडी, मग त्याचे गायवासरू हे चिन्ह झाले आणि इंदिरा गांधींच्या काळात हाताचा पंजा. दुसरा मोठा पक्ष म्हणजे शेतकरी कामगार पक्ष, त्याचे चिन्ह होते कठा खटारा. या दोनही पक्षांचे कार्यकर्ते हजारोनी होते आणि जनसंघाचे जेमतेम पन्नास शंभर. <clears throat> तेव्हा लहान मुलेही प्रचारात घोषणा देण्यासाठी नेता येत असत. आम्ही खोपोलीच्या दादा टिळक यांच्या ट्रकमधून जायचो. दोनही मोठ्या पक्षांची गावोगावी संघटना होती. त्यांच्या गावात जनसंघाचा ट्रक प्रचाराला जाऊ शकत नसे. शेतकरी कामगार पक्षाच्या गावांमध्ये तर आमच्या ट्रकवरती दगडफेक सुद्धा होत असे. निवडणुकीचा निकाल लागला रे लागला की त्या वयातही रडू येत असे. अरे रे काय रे यांची पणती विजली रे अशा घोषणा देऊन आम्हाला चिडवण्यात यायचे. शेतकरी कामगार पक्षाचा उमेदवार पडला पडला की आणि काँग्रेसचा उमेदवार निवडून आलेला असला तरीही आम्ही सुद्धा अरे रे काय रे खटारा उलटा झाला रे असे ओरडून माफक सूड उगवून घ्यायचो. बेगानी शादी में अब्दुल्ला दिवाना, दुसरं काय. पुढे जनसंघाचा जनता पक्षात विलय झाला. इंदिरा गांधींनी आणीबाणी जाहीर केलेली असल्यामुळे जनता संतापलेली होती. जनता पक्षाच्या मोठमोठ्या सभा होत असत, त्यात अटल बिहारी वाजपेयी गरजत असत, सिंहासन खाली करो जनता आई है. खोपोलीलाही मोठमोठ्या नेत्यांच्या सभा झालेल्या होत्या. अगदी बाळासाहेब ठाकरे ते अटल बिहारी वाजपेयी यांच्याही. वाजपेयी यांच्या भाषणांची भुरळ पु ल देशपांडे यांच्या लिखाणासारखीच आजही कायम आहे. भारतीय जनता पार्टी. कालांतराने जनता पक्ष फुटल्यावर भारतीय जनता पक्षाचा जन्म झाला. नव्या नावानेच जुनाच जनसंघ मुंबईला पक्षाच्या पहिल्या अधिवेशनात या छोट्या पणतीच्या उजेडात आणि एका अंधाऱ्या बोगद्यात आपण प्रवेश करत आहोत, पण मला विश्वास आहे बोगद्याच्या त्या बाजूला लख्ख सूर्यप्रकाश लागेल अशा आशयाचे पक्षाध्यक्ष अटल बिहारी वाजपेयी यांनी केलेले भाषण आजही स्मरणात आहे. मी एकोणीसशे शहाऐंशीच्या ऑक्टोबर महिन्यात खोपोलीला वकिली सुरू केली. साधारण एकोणीसशे सत्त्याऐंशीच्या मध्यावर किंवा अखेरीस खोपोलीच्या भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ कार्यकर्ते मांगीलाल जाखोटिया आणि अशोक टिळक वगैरे यांनी मला मीटिंगसाठी बोलावून घेतले. तेव्हा अध्यक्ष होते गोविंदराव टिळक आणि जवळ आलेल्या खोपोली नगरपालिका निवडणुकींचा विचार करता आता पक्षात नवीन पदाधिकारी नेमावेत असा काहीतरी विषय निघाला. मी अध्यक्षपद घ्यावे असा प्रस्ताव आला. मी म्हटले, मी तर हल्ली हल्लीच पक्षकार्यात प्रत्यक्ष भाग घेऊ लागलो आहे, इतक्यात मी असली जबाबदारी घेणे बरोबर नाही. पण तरीही सर्वांनी आणि हेमंत नांदे, विठ्ठलराव शहासने वगैरे तरुण कार्यकर्त्यांनी जोरदार आग्रह धरला आणि मी पक्षाच्या खोपोली शहर मंडळाचा अध्यक्ष झालो.
माझे मित्र हेमंत नांदे हे सरचिटणीस कार्यालयीन कामकाजात अतिशय शिस्तीचे आणि वाकबगार होते. पक्षाकडून वेळोवेळी येणाऱ्या सूचनांनुसार कार्यवाही वेळचे वेळी केली जात असे. वॉर्ड व बूथ बूथ रचना लक्षात घेऊन कार्यकर्त्यांचे वर्गीकरण, वॉर्डप्रमाणे उपसमित्या, कार्यकारिणीची पुनर्रचना, विविध मोर्चे स्थापन करणे ही सगळी कामे नव्याने आणि व्यवस्थित करण्यात आली. नवीन सभासद नोंदणीलाही जोमाने सुरुवात केली. सगळे मिळून आम्ही जेमतेम पन्नास एक कार्यकर्ते होतो आणि नगरपालिकेचे वॉर्ड होते वीस एकवीस. तरीही पक्षाचा प्रचार व्हावा, विस्तार व्हावा, पक्षाचे चिन्ह घरोघरी पोहोचावे या उद्देशाने आम्ही सर्व वॉर्डामध्ये उमेदवार उभे करण्याचा निर्णय घेतला. हरणार हे ठाऊक असूनही प्रस्थापित तगड्या नगरसेवकांच्या विरुद्ध आमचे झुंजार कार्यकर्ते उमेदवार म्हणून उभे राहिले, अगदी माझ्यासकट. त्यावेळेस खोपोलीच्या सर्व परिसरातून दु दुचाकी प्रचार फेरीचे आयोजन व नियोजन हे त्र्यंबकराव आपटे सरांनी पुण्याहून मुद्दाम येऊन करून दिलेले होते. खोपोलीच्या नागरिकांना पहिल्यांदाच भारतीय जनता पक्षाचे अस्तित्व जाणवेल इतका प्रचार घरोघरी जाऊन करण्यात आला. आम्ही सर्वांनी पदर खर्चाने विविध भाषांत पत्रके, जाहीरनामा, होर्डिंग, कॉर्नर सभा अशी मोठी वातावरण निर्मिती केली. रिझल्ट आम्हाला ठाऊक होताच. जेमतेम एक दोन उमेदवारांचे डिपॉझिट वाचले होते, पण तरी कार्यकर्ते खुश होते. गावातील लोक, अन्य पक्षाचे लोक आता आम्हालाही भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते म्हणून ओळखू लागले होते. भारतीय जनता पार्टीच्या रायगड जिल्ह्यातील अन्य मंड इतर मंडळांमध्ये सुद्धा आमच्या या खोपोली मंडळाचा खूप रुबाब होता, खूप वट होती. एकदा जिल्हा कार्यकारिणीची नियमित निवडणूक लागली. सर्व सहमती झाली नाही, त्यामुळे दोन पॅनल उभे राहिली. त्यातल्या एका पॅनलला इतका दांडगा आत्मविश्वास होता की निवडणुकीनंतर उधळायला गुलाल, फटाके, पेढे लाडू यांचीही त्यांनी जय्यत तयारी केलेली होती. ते सर्वजण जिल्ह्यातल्या इतर सर्व मंडळांना जणू गृहीतच धरून चाललेले होते. आम्ही काय आम्ही काय पनवेल, पेण आणि अलिबाग इतक्या मंडळांच्या मतांवरच बाजी मारून जाऊ अशा हवेत ते फिरत होते. जिल्ह्यातील इतर मंडळातील कार्यकर्त्यांमध्ये चलबिचल सुरू झाली. खोपोली मंडळाचा अध्यक्ष म्हणून सगळे मला येऊन भेटले. माझे यावर काय मत आहे म्हणून विचारायला लागले. मला असल्या गर्विष्ठ आणि अहंकारी लोकांचा नेहमीच तिटकारा वाटत आलेला आहे. मी सर्वांना सांगितले की आपण सर्व जे पॅनल दुबळे वाटत आहे त्या पॅनलच्या मागे उभे राहूया. आता या आमच्या विरुद्ध पॅनेलमध्ये खोपोली मंडळातील एका सदस्याचा भाऊच उमेदवार होता. मी त्याला जवळ बोलवून सांगितले, हे बघ, आमचा निर्णय काहीही असेल पण तू तुझ्या भावाला मतदान करू शकतोस. यावर तो म्हणाला, साहेब असे कसे सांगता, जिथे आपले मंडल तिथे मी. त्यानेही आम्ही ठरवलेल्या पॅनलच्या उमेदवारालाच मत दिले. याला म्हणतात कार्यकर्ता.
आम्ही ज्या पॅनेलच्या पाठीशी उभे राहिलो आणि इतर मंडळांनाही आमच्या बाजूनी वळवलं, ते दुबळं वाटणारं पॅनेल दणक्यात निवडून आलं, हे तुम्हाला काही वेगळं सांगायला नको. तर अशा ह्या पूर्णपणे समर्पित कार्यकर्त्यांचा पक्ष म्हणजे भारतीय जनता पक्ष आहे. आम्ही फक्त नुसत्या व्यक्तीसे संघटन बडा, संघटन से राष्ट्र बडा अशा पोकळ गप्पा मारत नाही, याचं हा आमचा कार्यकर्ता हेच ठळठळीत उदाहरण आहे असं मला वाटतं. आमच्या या eezeeBuzz चॅनेलला आपण भेट दिलीत, आमचा व्हिडिओ पाहिलात, याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि आपला खूप आभारी आहे. तुम्हाला यातले व्हिडिओ आवडले तर आवर्जून लाईक करायला विसरू नका. तुमचं प्रोत्साहन हीच आमची ताकद आहे. तु तुमच्या संपर्कातील व्यक्तींना आणि ग्रुपवर हे व्हिडिओ फॉरवर्ड करायला विसरू नका आणि मुख्य म्हणजे आमचं कॅ चॅनेल सबस्क्राईब करा अशी विनंती आहे. पुन्हा एकदा धन्यवाद, आभार.